नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की काही सवयी अंगीकारल्याने आपण अनेक आजारांपासून स्वतःला वाचवू शकतो. काही सवयी अशा आहेत ज्या फार कमी लोकांना माहीत आहेत आणि ज्यांना त्या माहीत आहेत त्यांना कधीही आजार होत नाहीत. त्या पाच महत्त्वाच्या सवयींबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही योग्य पालन केलं तर तुम्ही तुमच्या शरीराला अनेक आजारांपासून वाचवू शकता. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या अशा पाच सकाळच्या सवयी सांगेन. जर तुम्ही त्या तुमच्या आयुष्यामध्ये अंगीकारल्या तर तुमचं आयुष्य निरोगी राहील, तुम्हाला कधीही कोणताही आजार होणार नाही, तुम्ही नेहमी उत्साही राहाल, तुमचं मन खूप वेगाने काम करेल, तुम्ही नेहमीच तरुण राहाल आणि आजार तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. तर त्या महत्त्वाच्या सवयींबद्दल एका कथेद्वारे आपण थोडंसं जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही जर हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलवरती जर बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करा. तर चला आपण ती कथा कोणती आहे ती जाणून घेऊया. ही खूप पूर्वीची गोष्ट आहे. आयुर्वेदाचे एक महान अभ्यासक असलेले एक गुरु त्यांच्या शिष्यांसह जंगलातील एका आश्रमामध्ये राहत होते. एके दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर गुरु आपल्या सर्व शिष्यांना उपदेश करत असताना दिग्विजय नावाचा एक शिष्य उभा राहिला आणि त्याने विचारले, गुरुदेव, आज माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत आहे, कृपया माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. शिष्याचं ऐकून गुरु हसले आणि म्हणाले, विचारा, तुमचा प्रश्न काय आहे? मग तो शिष्य गुरुला म्हणाला, गुरुदेव, सकाळच्या अशा कोणत्या सवयी आहेत ज्या आपण आपलं जीवन कायमचं बदलण्यासाठी अंगीकारू शकतो? कारण तुम्ही म्हणता की सकाळी आपण जे काही करतो ते आपल्यासाठी आयुष्यभर उपयुक्त ठरतं. शिष्याचं ऐकल्यानंतर गुरु लगेच हसले आणि म्हणाले, मुलांनो, तुम्ही सर्वांनी माझं खूप लक्षपूर्वक ऐका. आज त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. हे तुमच्या सर्वांसाठी खूप फायदेशीर आहे, म्हणून तुम्ही सर्वांनी ते लक्षपूर्वक ऐका. मग गुरु सर्व शिष्यांना म्हणतात, मुलांनो, आज मी तुम्हाला भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या अशा पाच सकाळच्या सवयींबद्दल सांगेन ज्या अंगीकारल्याने तुम्ही शारीरिक, मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या निरोगी राहाल. मग गुरु त्या सर्व शिष्यांना सांगतात की मुलांनो, सकाळी उठल्याबरोबर तुम्ही सर्वात आधी ताण घ्या. मुलांनो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की रात्रभर झोपल्यानंतर सकाळी उठल्यावर आपल्याला ताण येतो. केवळ मानवच नाही तर प्राणीही आपलं शरीर ताणून देतात. रक्ताभिसरण वाढवण्याचा हा एक शरीराचा नैसर्गिक मार्ग आहे. जेव्हा आपल्या शरीरामध्ये जास्त रक्ताभिसरण होईल तेव्हा रक्तामध्ये अधिक पोषक तत्वे वाहतील, ज्यामुळे तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागाला फायदा होईल. इतकंच नाही तर ताण ताणण्याने इतर कोणतेही अनेक आजार जे आहे ते सुद्धा निघून जातात. आपण सकाळी उठतो आणि तेव्हा आपल्या सर्वांनाच आळस आलेला वाटतो, आपले डोळे उघडत नाही. परंतु आयुर्वेद असं म्हणतं की ताणून दिल्याने मेंदूला जाग येण्याचे संदेश मिळतो. म्हणूनच जर तुम्हाला सकाळी लवकर उठण्यास त्रास होत असेल तर दररोज सकाळी उठताच शरीर ताणायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि शरीर ताणता तेव्हा तुम्हाला वाटेल की तुमचा आळस निघून गेला आहे आणि तुम्हाला उठणंसुद्धा सोपं होईल. ताणल्याने आपल्या सांध्यांतील स्नेहन देखील वाढतं, ज्यामुळे त्यांची क्रिया वाढते. शरीर ताणल्याने तुम्हाला जास्तीची ऊर्जा मिळते. तुम्हाला असं वाटत असेल, जेव्हा आपण ऑफिसमध्ये काम करणं किंवा तासनतास बसून अभ्यास करणं असं कोणतंही काम करत असतो तेव्हा आपल्याला आळस वाटू लागतो. पण जेव्हा आपण आपलं शरीर ताणतो तेव्हा आपल्याला अचानक ऊर्जा मिळते आणि आपला आळससुद्धा निघून जातो. कारण ताणणे हा आपल्या ऊर्जेचा एक भाग आहे. आजकाल अनेकांना लहान वयामध्ये हृदयविकाराचा झटका येत असतो. अनेकांना कठोर परिश्रम करताना हृदयविकाराचा झटका आला आहे आणि ते घडत आहे, कारण जेव्हा आपण अचानक काहीतरी करतो तेव्हा हृदयावरती दबाव येतो. म्हणूनच व्यायाम आवश्यक मानला जातो आणि ताणणं हा व्यायामाचाच एक भाग आहे. तुमचं शरीर रात्रभर आरामदायी स्थितीमध्ये राहतं, त्यावेळी तुमच्या शरीरामध्ये रक्त हळूहळू वाहतं. पण जेव्हा तुम्ही अचानक घाईघाईने जागे व्हाल तेव्हा हृदयाला धक्का बसतो. तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलं असेल की बाथरूममध्ये जाताना अनेकांना हृदयविकाराचा झटका येतो. म्हणूनच आयुर्वेदामध्ये असं म्हटलं जातं की जे लोक ताणून उठतात त्यांना हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका कमी होतो. तुम्ही सकाळी कोणत्याही प्रकारे शरीर ताणवू शकता. तुम्ही बेडवर झोपताना किंवा मग बेडवर झोपल्यानंतर तुम्हाला दोन्ही बाजूंनी ताणावं लागतं. एकदा उजव्या बाजूला, नंतर डाव्या बाजूला. याला मर्कटासन असं म्हटलं जातं, जे पाठदुखीसाठी सर्वात महत्त्वाचं आहे. यानंतर बेडवरून उठून हात वरच्या दिशेने ताणा. यामुळे आयुष्यभर गर्भाशयाच्या ग्रीवेच्या समस्या टाळता येतील. यानंतर ताडासनप्रमाणे पाय जमिनीवरती ठेवून ताण द्या. हे आसन शरीराची स्थिती सुधारतं. तुम्ही तुम्हाला हवं तसं ताणू शकता, परंतु तुम्हाला ताण आवश्यक आहे. सकाळी उठल्यानंतर शरीर ताणण्यासाठी तुम्हाला फक्त तीस सेकंद लागतील. यापासून तुम्हाला तीसपेक्षा जास्त फायदे मिळतील. मग गुरूंनी दुसरी सवय सांगितली आणि सांगितलं की शक्य तितकं पाणी प्या. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिण्याचे अनेक फायदे आहेत. आयुर्वेद सांगतो की सकाळी उठल्याबरोबर सहा ते सात तास आपण झोपेमध्ये असतो, तेव्हा आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण होत असते. जेव्हा आपण सकाळी उठतो, सर्वात आधी आपण लघवी करायला जातो, तेव्हा आपल्या लघवीचा रंग दिवसाच्या लघवीपेक्षा वेगळा असतो, म्हणजे तो थोडासा जास्त पिवळसर आणि आम्लयुक्त असतो. सकाळी आपल्या मेंदूला पाण्याची आवश्यकता असते, आपल्या त्वचेला पाण्याची आवश्यकता असते, आपल्या शरीराच्या प्रत्येक भागाला पाण्याची आवश्यकता असते. यावेळी आपली आपल्या लघवी निर्जलित होत असते आणि शरीरामध्ये पाण्याची कमतरतासुद्धा असते. पण यावेळी आपण काय करतो, पाण्याऐवजी आपण चहा किंवा कॉफी पितो. बघा, चहा आणि कॉफी म्हणजेच हे हानिकारक आहेत, शरीरातील पाणी काढून टाकतं. म्हणून सकाळी उठल्याबरोबर चहा आणि कॉफी पिणं बंद करा. जर तुम्ही सकाळी उठल्याबरोबर चहा प्याल तर तुम्ही वयाच्या आधीच म्हातारे दिसाल.
जेव्हा तुम्ही सकाळी उठल्याबरोबर चहा पिता तेव्हा तुमच्या पोटामध्ये आम्लता खूप वाढते, ज्यामुळे गॅस आणि आम्लता तयार होऊ शकते. जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर पाणी प्यायलं तर ते तुमच्या शरीराचं चयापचय वाढवतं आणि जर चयापचय व्यवस्थित झालं, वाढलं तर कॅलरीज लवकर बर्न होतील. त्यामुळे लठ्ठपणा कधीच येणार नाही आणि लठ्ठपणा असलेल्यांचा लठ्ठपणासुद्धा कमी होईल. सकाळी उठल्याबरोबर पाणी पिल्यानं पचन जलद होतं, यामुळे पोट साफ होणं, स्वच्छ होणं लवकर होतं. यामुळे शरीरातील घाण लवकर स्वच्छ होते आणि नैसर्गिकरित्या ती बाहेर पडत असते. तुमच्या त्वचेवरती नैसर्गिक चमकसुद्धा येते. तुमचे केस खूप चांगले होतात, तुम्ही लठ्ठ होत नाही आणि तुमची मेंदूची शक्ती अनेक पटीने वाढते. सकाळी उठल्यानंतर चहाऐवजी पाणी पिणाऱ्यांची स्मरणशक्ती खूपच तीक्ष्ण होते, त्याची एकाग्रता जी आहे ती चांगली राहते आणि ते आनंदी देखील असतात. मग गुरु त्या सर्व मुलांना सांगतात की कोमट पाणी प्यावं किंवा मग तांब्याच्या भांड्यामध्ये रात्रभर पाणी ठेवून ते प्यावं. तुमच्या उशाजवळ ते ते ठेवावं आणि सकाळी उठल्यानंतर ते प्यावं. तुम्ही ते पाणी गरम करून देखील पिऊ शकता, तुम्ही ते असंही पिऊ शकता, म्हणजे नॉर् नॉर्मल टेम्परेचरवरचं पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता. तुम्हाला त्याच्यामध्ये लिंबू, पुदिना, आलं, जिरे किंवा मग काही घालण्याची सुद्धा गरज नाही. सकाळी उठताच तुम्ही शक्य तितकं पाणी प्या. तुम्ही एक दोन ग्लास किंवा तीन ग्लास, चार ग्लास पाणी पिऊ शकता. जर तुम्हाला बद्धकोष्ठता असेल तर तुम्ही हे पाणी मलासनामध्ये म्हणजे बसून पिऊ शकता. आपण जेव्हा बसून पाणी पितो तेव्हा पाणी दाबाने सहजपणे बाहेर काढतं. म्हणून मंडळी, सकाळी उठताच भरपूर पाणी प्या, कारण तुमची ही सवय तुम्हाला अनेक मोठ्या आजारांपासून वाचवेल. मग गुरु तिसरी सवय सांगतात की मुलांनो, सकाळी उठल्याबरोबर डोळ्यांवरती पाणी शिंपडा. आजकाल आपल्या शरीराचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे तर आपले डोळे. आजकाल बरेच लोक दिवसातून दहा ते बारा तास मोबाईल किंवा मग लॅपटॉपवरती व्यस्त असतात, त्यामुळे त्यांच्या डोळ्या डोळ्यांखाली ओलावा नाहीसा होतो, डोळ्यांखाली डोळ्यांखाली काळी वर्तुळे होतात, डोळ्यांमधील ओलावा नाहीसा होतो, डोळे लाल होतात, डोळे खाजायला लागतात आणि आजकाल लहान मुलांनासुद्धा मोठ्या संख्येने चष्मा लावावा लागतो. या सर्व समस्यांवरती एकच उपचार आहे, सकाळी उठून डोळ्यांवरती पाणी शिंपडा. पण तुम्ही डोळे पाणी शिंपडण्याची पद्धत खूप महत्त्वाची आहे. तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा तुम्ही डोळ्यां डोळ्यांवरती पाणी शिंपडाल तेव्हा प्रथम तोंडामध्ये पाणी भरा. याचे दोन महत्त्वाचे फायदे आहेत. पहिलं म्हणजे जेव्हा आपण तोंडामध्ये पाणी भरतो तेव्हा आपले डोळे खूप चांगले उघडतात, ज्यामुळे आपण आपल्या डोळ्यांवरती योग्यरित्या पाणी शिंपडू शकतो. दुसरं कारण म्हणजे आपले डोळे नाक आणि तोंडाशी जोडलेले असतात. जर आपण आपले डोळे आपलं तोंड पाण्याने भरलं नाही तर डोळ्यातील घाण तुमच्या डोळ्यातून तुमच्या तोंडामध्ये जाईल. पण जर तुम्ही तोंडामध्ये पाणी भरलेलं असेल तर तुमचं तोंड बंद होईल आणि तुमच्या डोळ्यांतील घाण बाहेर येईल.
तोंडात पाणी भरा आणि ते डोळ्यांवरती पाणी शिंपडा आणि त्यानंतर तुमचं नाक स्वच्छ करा. तुम्हाला दिसेल की किती कचरा बाहेर पडला आहे. आपले डोळे नाकाशी जोडलेले असतात आणि नाकाच्या मदतीने स्वच्छ केले जातात. जेव्हा तुम्ही तुमचे डोळे अशा प्रकारे धुता तेव्हा तुम्हाला दोन फायदे होतात. तुमचे डोळे स्वच्छही राहतात आणि सायनस नसा देखील स्वच्छ राहतात. आणखी एक गोष्ट तुमच्या लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की तुम्ही कधीही डोळ्याच्या तुमच्या डोळ्यांवरती गरम पाणी शिंपडू नये. तुम्हाला फक्त थंड आणि साधं नॉर्मल पाणी वापरावं लागेल. तुमच्या डोळ्यांवर किमान दहा ते पंधरा वेळा पाणी शिंपडा, ज्यामुळे तुमची दृष्टीसुद्धा सुधारते, डोळे थंड होतात आणि डोळ्यांतील जळजळसुद्धा संपते. यामुळे डोळ्यांचा संसर्ग कधीच होत नाही. मग गुरु चौथी सवय सांगतात आणि म्हणतात की मुलांनी दररोज सकाळी तेल लावावे. यासाठी तुम्हाला किंवा तेल ओढावे. तुम्हाला तोंडामध्ये तेल भरावं लागेल आणि तेल सर्वत्र हलवावं लागेल. तुम्ही हे पाच मिनिटांपासून अर्ध्या तासापर्यंत करू शकता. आयुर्वेदामध्ये याला गंडूष म्हटलं जातं. पहा, जेव्हा जेव्हा आपण तेलामध्ये पाणी घालतो तेव्हा ते कधीही मिसळत नाही, पण जर आपण तेलामध्ये तेल घातलं तर ते मिसळतं. तेल ओढण्याचं का काम क अशा प्रकारे होतं. आपल्या तोंडामध्ये असलेले जंतू द्रव असतात, म्हणून जेव्हा जेव्हा आपण तोंडामध्ये तेल फिरवतो तेव्हा हे तेल या जंतूंना स्वतःकडे आकर्षित करतं. जेव्हा जेव्हा आपण तेल थुंकतो तेव्हा ते जंतू देखील बाहेर येतात. जेव्हा जेव्हा जंतू बाहेर येतात तेव्हा तोंडातून दुर्गंधी येणार नाही, तोंडाचे व्रण निघून जातील. त्याचबरोबर असं केल्याने आपल्या तोंडातील जंतूसुद्धा नाहीसे होतात. तेल ओढल्याने तुमचे दात पूर्णपणे पांढरे होतात, त्याचा पिवळेपणा निघून जातो. हिरड्यांमध्ये सूज आणि काळे ओठ येऊ काळे ओठ येऊ शकतात तर ते सुद्धा निघून जातात. तेल ओढल्याने या सर्व समस्या दूर होतात. आजकाल लोक केमिकल माउथवॉश वापरतात जे कधी कधी फायद्याऐवजी नुकसान करून जातात, म्हणून तुम्ही तेल ओढा. जेव्हा आपण तेल ओढतो तेव्हा ते आपल्या चेहऱ्यावरच्या स्नायूंना व्यायाम देतं, यामुळे त्वचासुद्धा सुधारते. आयुर्वेदानुसार तेल ओढल्याने तुमच्या अन्ननलिकेमध्ये असलेले सर्व विषारी पदार्थ आकर्षित होतात आणि ते बाहेर फेकले जातात. तेल ओढण्यासाठी तुम्ही नारळाचं तेल किंवा मग मोहरीचं तेल वापरलं तर अतिशय उत्तम मानलं जातं. पण लक्षात ठेवा की तेल शुद्ध असलं पाहिजे. पण जर तुम्हाला गॅस तो तो गॅस किंवा मग तोंडाची दुर्गंधी येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही ते तिळाचं तेल वापरावं. जर हिरड्यांमधून रक्त येत असेल, आम्लपित्त होत असेल तर नारळाचं तेल वापरावं. जर तुमची जीभ पांढरी असेल किंवा मग जिभेची समस्या असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला मोहरीचं तेल वापरावं लागेल. जर तुम्ही अशा प्रकारे तेलामध्ये लवंग आणि तेलाचा एक था थेंब टाकून ते वापरलं तर दातदुखी आणि पोकळी दूर होते. मग गुरु सर्व मुलांना सांगतात की तुम्ही तुमच्या तोंडामध्ये एक चमक चमचाभर तेल टाकावं आणि ते तोंडाभोवती पाच ते दहा मिनिटे फिरवावं. यानंतर तुम्हाला ते तेल बाहेर काढावं लागेल. यानंतर तुम्ही दात घासावे. तुमच्या शरीरामध्ये असलेले सर्व विषारी पदार्थ बाहेर फेकले जातील. तेल काढण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या तेला तेलामध्ये मिसळतात, म्हणूनच हे तेल बाहेर काढावं लागतं. जर चुकूनही थोडंसंही तुमच्या पोटामध्ये गेलं तर घाबरण्याची गरज नाही, ते तुमचं नुकसान करणार नाही. त्यानंतर गुरु पाचवी सवय समजावून सांगतात की सकाळी पाणी पिल्यानंतर तुम्ही जे काही खाता किंवा पिता त्याचा त्याच्या तुमच्या शरीरावरती खूप खोलवर परिणाम होतो. यामुळे तुमचं शरीर उपाशी राहतं, कारण तुम्ही संपूर्ण रात्र काहीही खाल्लेलं नाही. जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमच्या शरीराला काहीतरी किंवा मग दुसरं आवश्यक असतं. यावेळी तुम्ही जे काही खाता तुमच्या शरीराला खूप चांगलं जाणवतं. आयुर्वेदामध्ये दिवसाचं पहिलं जेवण आणि शेवटचं जेवण खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणूनच तुम्हाला पहिलं जेवण खूप काळजीपूर्वक घ्यावं लागेल. जर तुम्ही पूर्णपणे निरोगी दुरुस्त असाल तर तुम्ही सकाळी उठून ताजी फळं खावीत. पण समजा तुम्हाला यकृताचा त्रास होत असेल तर अशा परिस्थितीमध्ये सकाळी उठून ताजा उसाचा रस प्या, हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आणि जर तुमच्या शरीरामध्ये खूप उष्णता असेल, तुम्हाला खूप घाम येतो, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही टरबूज खावं. यामुळे तुमच्या शरीरातील उष्णता दूर जाईल. ज्याच्या पोटामध्ये चरबी आहे त्यांनी सकाळी उठून तीस मिली अश्वगंधा पानांचा रस तीस मिली पाण्यामध्ये मिसळून प्यावा. आयुर्वेदामध्ये हे सर्वोत्तम मानलं जातं. जर तुम्हाला कॅल्शियमची कमतरता असेल तर द दह्यामध्ये एक चतुर्थांश चमचा चुना घाला आणि ते खा. तुम्हाला हे चुना कोणत्याही पान विक्रेत्याकडे मिळून जाईल. जेव्हा तुम्ही ते दही खातात, सतत खातात, तेव्हा काही दिवसांमध्ये मोठा आवाज येणं बंद होतं. जर तुमचे केस गळत असतील तर पाच ते सहा कढीपत्ता चावून खा. जर तुम्हाला मेंदूची शक्ती वाढवायची असेल तर तुम्ही एक चमचा ब्रह्मरसायन खाऊ शकता. जेव्हा तुम्ही सकाळी काही खाल्लं खाल तेव्हा तुम्ही वीस मिनटे मिनटानंतर ते खाऊ शकता आणि त्यानंतर वीस मिनिटांनीच नाश्ता करू शकता आणि नाश्त्यामध्ये निरोगी पदार्थ देखील खावेत. मग सर्व गुरु सर्व मुलांना म्हणतात, गुरु जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये या सवयी अंगीकाराल तेव्हा तुम्हाला त्याचे फायदे खूप चांगले मिळतील, असे म्हणत गुरूंनी त्यांचं प्रवचन संपवलं. मग सर्व विद्यार्थ्यांनी किंवा शिष्यांनी गुरूंचे आभार मानले आणि सर्वजण आपल्या कामामध्ये व्यस्त झाले. मंडळी, या व्हिडिओमध्ये नमूद केलेल्या पाच सवयी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुमच्या आयुष्यामध्ये अंगीकारा. या सवयी तुम्हाला अनेक आजारांपासून वाचवतील. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जी कमेंट करता त्या कमेंटमुळे व्हिडिओ बनवण्यास मला जास्त प्रेरणा मिळत असते. त्यामुळे व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.